वैजनाथ महाराज मठपती यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. कैलासवासी नागोराव गणपतराव पांडे लाटकर व कैलासवासी आनंदीबाई पांडे लाठकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी दिला जाणारा कैलासवासी नाग पांडे लाठकर वैद्यकीय ट्रस्ट नांदेड व समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार 2024 हा पुरस्कार उस्माननगर येथील मनमिळाऊ स्वभावाचे व पंचक्रोशीत आदर्श व्यक्तिमत्व असलेले आणि सर्वांना सुपरिचित असलेले आदर्शवादी वैजनाथ गुंडप्पा मठपती महाराज व सौ सुमनबाई वैजनाथ महाराज यांच्या जीवनकार्याची दखल घेऊन पांडे लाटकर ट्रस्टच्या वतीने शाळेचे माजी मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक व परिसरातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व श्यामसुंदरराव जहागीरदार गुरुजी यांच्या हस्ते सहपत्नीक प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह, आहेर भेट देऊन जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे माजी मुख्याध्यापक श्यामसुंदरराव जहागीरदार गुरुजी हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड न्यायालयाचे ॲडव्होकेट अर्धापूरकर, वैद्यकीय ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र लाटकर, शाळेचे मुख्याध्यापक जी सोनवणे, जीवनगौरव पुरस्कार प्राप्त वैजनाथ महाराज व सुमनबाई मठपती, तुकाराम वारकड गुरुजी, प्रभाकर मठपती, सदाशिव मठपती, संजय वारकड, प्रदीप देशमुख, पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश लोखंडे, देवीदास डांगे, गोविंद बोदेमवाड, बीजी कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमांचे प्रास्ताविक भालचंद्र लाटकर यांनी केले. दरवर्षी वैद्यकीय ट्रस्टच्या माध्यमातून गरजवंत रुग्णांना आर्थिक मदत दिली जाते. त्याचबरोबर शाळा स्तरावर शालेय जीवनात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून कैलासवासी शैलजा भालचंद्र पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले व यशस्वी विद्यार्थ्यांचे स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. विशेष गौरव पुरस्काराचे मानकरी कुटुंबातील देशपांडे यांना देऊन सत्कार करण्यात आला. पुरस्कार मिळाल्याबद्दल पंचक्रोशीतील चाहत्यांनी मित्रपरिवार, इष्टपरिवारातून शुभेच्छा व अभिनंदन होत आहे. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अरविंद कुलकर्णी यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजू अंबेकर यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. MH26 Nanded न्यूजसाठी संपादक लक्ष्मण भिसे, नांदेड.
श्री वैजनाथ गुंडप्पा मठपती, मोठी लाट. सर, आपल्या धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक व कौटुंबिक कार्याची दखल घेऊन या संस्थेने हा जीवनगौरव पुरस्कार 2024 देऊन आपला गौरवण्यात आलेला आहे आणि याबद्दल आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. आज आम्ही आमचं भाग्य समजतो की एका मठपतीचा सत्कार आमच्या संस्थेमार्फत होत आहे. ही फार मोठी आमच्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही सत्कार स्वीकारून आम्हाला पात्र करत आहात, त्याबद्दल आम्ही तुमचे शतशः ऋणी आहोत आणि आपल्या पुढील कार्यासाठी आमच्या संस्थेतर्फे आम्ही आपला शुभेच्छा देतो.
लाठी परिसरामध्ये मठपती म्हणून
हो पांडे साहेब.
जे प्रसिद्ध आहेत त्यांचे वैजनाथ स्वामी.
खरं म्हणजे वैजनाथ स्वामी माझे बालमित्र आहे. वर्ग पहिली ते दहावीपर्यंत माझे ते वर्गबंधू आहे. अतिशय त्यांचा सगळ्यांना स्वभाव माहिती आहे, सज्जन स्वभाव आणि पंचांगाचा चांगला अभ्यास. परिसरामध्ये व्यक्तिगत जीवनामध्ये माणसाच्या अडचणी भरपूर येत असतात, मानसिक स्थिती देखील पुष्कळदा बिघडते, त्यामुळे ते दुरुस्त करण्याचं काम स्वामी वैजनाथ स्वामी नेहमी करत असतात. चांगली चांगली माणसं मध्ये मध्ये बिघडत असतात, त्यामुळे त्यांना सरळ करण्याचं काम स्वामी करत असतात. त्यांच्याकडे एखादी गोष्ट कुठलीही घेऊन जा, ते त्यांना मार्गदर्शन करत असतात, सांगत असतात, त्यांचं समाधान करत असतात. लाठी गावातच नव्हे, त्या पंचक्रोशीमधले अनेक सद्भक्त, मग शिवभक्त असतील, दत्तभक्त असतील, हरिभक्त असतील किंवा मुस्लिम समाज देखील असतील, ती सर्व मंडळी पूजनीय वैजनाथ स्वामीकडे जाऊन त्यांचं दर्शन घेऊन त्यांनी आपली समस्या मांडतात, ते समस्या ते दूर करतात. अतिशय लहानपणी त्यांचे वडील वारले आणि त्याच्यानंतर गुंडलप्पा स्वामी तसं त्यांचं जीवन सुरुवातीचं हालाकीचं होतं. ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारे त्यांना त्यांची शिष्यमंडळी मदत करत असत. फार पूर्वी काळामध्ये स्वामी आणि जंगम या मंडळींना पूजा करण्यासाठी घरोघर बोलावलं जात होतं, आजही बोलावलं जातं, परंतु तो सन्मान हळूहळू अलीकडच्या काळामध्ये कमी होत चाललेला आहे. आणि ग्रामीण भागातले हे जे आहे भाग, ते आता शहरी भागात मोठ्या प्रमाणात दिसत आहे. पूजनीय वैजनाथ स्वामी बालपणी ज्या पद्धतीनं त्यांचं जीवन गेलं, नंतर त्यांचं शिक्षण झालं आणि त्यांनी अतिशय या त्यांच्या खडतर अशा काळामध्ये त्यांच्या मुलांना शिकवलं. सदाशिव महाराज मठपती आता सेवानिवृत्त झाले, पंचायत समितीचे अधिकारी होते. सुमनबाईंनी त्यांनी त्यांचं शिक्षण केलं आणि अशा पद्धतीनं ते अधिकारी झाले. या ठिकाणी प्रभाकर मठपती, प्रभू महाराज मठपती आजही कलेक्टर ऑफिसमध्ये मोठे अधिकारी आहेत. आता परभणीला त्यांची बदली परवा झाली, ते नियोजन विभागाचे एक अधिकारी आहेत.
जिल्ह्यामध्ये आमदार खासदाराचा जो निधी असतो त्याचं वितरित करण्याचं काम त्यांच्याकडे आहे. पूजनीय वैजनाथ स्वामी अशा पद्धतीने आपल्या मुलांना शिक्षण देऊन मोठं केलं आणि त्यांचाच तो जो ठेवा आहे ती परंपरा श्री सदाशिव महाराज आणि प्रभू महाराज यांनी देखील पुढे चालू ठेवली आहे. प्रभाकर मठपती यांनी देखील आपल्या दोन्ही मुलांना, मुलगी आणि मुलांना उच्च शिक्षण दिलं. अशा पद्धतीनं मग दक्षिण भारतात जाणं असेल, उत्तरेत जाणं असेल, त्या ठिकाणी त्यांनी पाठवलं. आज पुण्याला फार मोठी त्यांची कंपनी आहे त्यांच्या मुलाची. आणि अशा पद्धतीनं वैजनाथ महाराजांनी जी काही प्रेरणा त्या मुलांना दिली ते त्यांनी पुढे चालू ठेवली आहे. सदाशिव महाराजांचा देखील मुलगा इंजिनियर आहे. अशा पद्धतीने संपूर्ण कुटुंब त्यांचं स्वतःच चांगलं सुशिक्षित केलं, त्याचबरोबर त्यांनी समाजाला देखील सुशिक्षित केलेलं आहे. या ठिकाणी सिद्धेश्वर जे मंदिर आहे, लाठी गावामध्ये महादेवाचं मंदिर जुनं एक आहे देशपांडे गल्लीमध्ये, शिवमंदिर आपण म्हणतो, परंतु सार्वजनिक मंदिर अशा पद्धतीनं नव्हतं. आणि ते मंदिर उभारणीचं काम होण्याच्या पूर्वी या ठिकाणी शिवसंप्रदायाचं भजन पूजन जर असेल ते भजन पूजन पूजनीय वैजनाथ स्वामींनी त्यांच्या घरामध्ये सुरू केलं. नागास्वामी म्हणून या ठिकाणी मठ आहे, त्या मठामध्ये अशा पद्धती तिथे दरवर्षी त्या ठिकाणी शिवसप्ताह, अखंड शिवसप्ताह ते करत होते. अशा पद्धतीने धार्मिक परंपरा देखील त्यांनी सुरू केलेली आहे. आणि त्यानंतर लाठी गावामध्ये बस स्टँडच्या जवळ 100 बाय 200 फूट जागा त्यांच्याच प्रेरणेने आम्हाला समाजाला मिळाली. त्या ठिकाणी मोठा अशा प्रकारचं सिद्धेश्वर मंदिर उभं राहिलं, त्याच्या पाठीमागे त्यांच्या अशा प्रकारची पूजनीय वैजनाथ स्वामीची प्रेरणा आहे. त्याचप्रमाणे आमचे जे कुलगुरू आहे वसमतचे थोरले मठाचे महाराज सांबशिवाचार्य महाराज व वेदांताचार्य यांची देखील आमच्या पाठीमागे आशीर्वाद आहे. अशा पद्धतीनं वैजनाथ स्वामीचं जीवन हे सफल जीवन झालेलं आहे. त्यांनी संपूर्ण समाजाला अशा प्रकारची योग्य प्रकारची दिशा दिली आहे. त्यांना यापुढे देखील ते माझे वर्गबंधू आहेत आणि अशा पद्धतीने ते देखील शताशी व्हावं आणि त्यांचं शताशी साजरा करण्याचं भाग्य मला लाभावं अशा प्रकारची विनंती करून.
आदरणीय व्यासपीठ, ऋषितुल्य, ज्यांना आम्हाला आमच्या कुटुंबियाला समाजात वावरण्याचं शिकवण दिली, नव्हे प्रशासकीय सेवेतसुद्धा जाण्यासाठी शिकवण दिली, असे माझे आदरणीय गुरुजी श्यामसुंदर शंकरराव जागीरदार सर तथा हा आजचा कार्यक्रम कैलासवासी नागोराव गणपतराव पांडे आयोजित त्यांचे सर्व कुटुंबीय वकील साहेब, माझे आई वडील, या शाळेचे मुख्याध्यापक तथा सर्व गुरुजन, माता भगिनी, विद्यार्थी प्रेमी, विशेष आवर्जून वारकड गुरुजी, तुकारामजी वारकड गुरुजी आणि समोर बसलेले सगळे विद्यार्थी आणि माता भगिनी, खरं म्हणजे समानतेची शिकवण घेऊन चालणारी ही समता विद्यालय एक नव्हे दोन नव्हे हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलवणाऱ्या या समता विद्यालयासाठी आणि शामराव गुरुजी, वारकड गुरुजी सर्व ट्रस्टसाठी आपण विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून एकदा आपण या ठिकाणी स्वागत करू. खरंच विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, कृपया तुम्ही शांत बसा. मी माझं ही शाळा सोडून मला 36 वर्ष झालेले आहेत आणि या शाळेमध्ये हेच सगळं ग्राउंड आहे, ह्याच सगळ्या झाड आहेत, त्यावेळेस छोटे होते, आता मोठे झालेले आहेत. मला सर्व या ठिकाणी आल्यानंतर 36 वर्षानंतर शाळेत आलो मी, मला सर्व आठवते पूर्ण. आम्ही इथं बसायचो, या ठिकाणी थोडंसं काहीतरी एक ओटा होता, इथं प्रार्थना व्हायची, समोर आम्ही बसायचो, या ठिकाणी झाडं राहायचे. शामराव गुरुजी सकाळी सकाळी 6 वाजता येऊन झाडांची साफसफाई स्वतः करायचे आणि ते कर्मचाऱ्याकडून पण करून घ्यायची. त्यांनी फुलवलेले गुलाबाचे झाड मला प्रत्यक्षात दिसत आहे. ज्याप्रमाणे गुलाबाचे झाड आज मला आठवतात त्याप्रमाणे गुरुजीने जीवन जगलेलं आहे. नवे नवे सर्व विद्यार्थ्यांना प्रेमाची त्यांनी अत्यंत मोठी सावली सगळ्यांसमोर उभी केलेली आहे. आणि त्याच संस्थेतून हे पांडे कुटुंबीय निघालेले आहेत, त्यांनी सुद्धा तो वारसा या स्मारकाच्या निमित्ताने जे गावामध्ये मोठमोठे लोक होऊन गेले त्या सर्वांसाठी ज्यांची प्रेरणा विद्यार्थ्यांना तुम्हा सर्वांना भेटावी या उद्देशातून त्यांनी हा कार्यक्रम राबवला, त्यांचे सुद्धा मी माझे मठपती कुटुंबियातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी आज माझ्या आईवडिलांची निवड केली. सर, आम्ही धन्य आहोत. आपलं ट्रस्ट खूप मोठं चांगलं व्हावं, प्रगतीपथावर जावं हीच माझी इच्छा आहे. पत्रकार संघाचे सुद्धा आज सकाळीच मला अध्यक्ष भेटले, त्यांनी सांगितलं एक नागास्वामीच्या मठसंस्थानाबद्दल सांगितलं आणि समता विद्यालयाबद्दल बोलले. देवीदास लोखंडे यांनी सांगितलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. खूप इच्छा आहे, सगळ्या करण्याच्या गोष्टी आहेत. मी वेळ जरी मला देता कमी असेल तरी मी बिलकुल वेळ या शाळेसाठी काढू इच्छितो आणि या गावासाठी काढू. अजूनही माझ्या गावाविषयी प्रेम आहे, जास्तीत जास्त प्रेम या संस्थेविषयी आहे, आदरणीय शामराव गुरुजीविषयी आहे. विद्यार्थी मित्रांनो, या शाळेतून खूप काही मोठे तुम्ही सुद्धा होणार आहेत. आम्ही होऊन गेलो. 36 वर्षानंतर मी हे प्लॅनिंग ऑफिसर म्हणून या ठिकाणी बोलतो, ते शाळेची देण आहे, गुरुजींची देण आहे. मी गुरुजींच्या आणि सर्व शाळेच्या नतमस्तक होतो. माझे शब्द जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे अध्यक्ष जागीरदार सर, या ट्रस्टचे अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती, मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, आपल्यात आणि जागीरदार सरांमध्ये मी जास्त वेळ घेत नाही. या ट्रस्टचं मागील 10 वर्षापासून उत्तरोत्तर प्रगती आणि काम चालू आहे आणि ह्या ट्रस्टसाठी गावातील सर्वांचंच तेवढंच मदत झालेली आहे. आणि आपण जर पाहिला तर सर्वप्रथम आपण फक्त रुग्णांपासून चालू केलं होतं, आता आपण मुलांना पण बक्षिसं देतोय, कार्यक्रम घेतोय. अशीच वाटचाल या संस्थेची वाढावी आणि तुमचं सर्वांचं या गावाचं असंच लाभ या संस्थेला मिळावा अशीच इच्छा प्रकट करतो.
आपण असं म्हणतो किंवा एखाद्या वेळेस आपल्याला असा आनंद होतो, प्रवास करतो आहोत, वाळवंट लागलेलं आहे आणि आपल्याला तहान लागलेली आहे, पाण्यासाठी आपण अतिशय आतुर झालेलो असतो, व्याकुळ झालेलो असतो आणि अशा समयी त्या वाळवंटामध्ये एखाद्या ठिकाणी झरा पाझरताना दिसतो आपल्याला, तो जो आपल्याला आनंद होतो त्या आनंदाचं वर्णन आपल्याला करता येत नाही. वैजनाथ स्वामींचा हा सत्कार तसा हा वाळवंटातल्या झऱ्याप्रमाणे आहे. आज समाज स्थिती पाहत असताना त्या समाजाच्या उणीवा दाखवत असताना असं म्हणतो की ज्येष्ठांचा आणि श्रेष्ठांचा सन्मान आता होत नाहीये. पुष्कळदा आपण असं उल्लेख करतो की होत नाही, व्यवस्था लागत नाही, म्हणून आजच्या या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वृद्धाश्रम निघालेले आहेत आणि नको असलेल्या आई वडिलांना आपण त्या वृद्धाश्रमामध्ये नेऊन पोहोचवतो. परंतु आजचा हा कार्यक्रम वेगळा आगळा आहे. ज्येष्ठांचा आणि श्रेष्ठांचा, वयस्करांचा सत्कार करण्यासाठी पांडे मंडळी यांनी पुढाकार घेतलेला आहे.
मठपती कुटुंबातली जी मंडळी आहे ती आपल्या वृद्धांचा आदर करते. असा हा थोडासा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण करीत आहोत. वैजनाथ स्वामीबद्दल मनोगत व्यक्त करत असताना वारकड गुरुजींनी त्यांच्याबद्दल माहिती दिली आहे. मी इतकंच सांगेन की ज्या प्रकारचं जीवन वैजनाथ महाराजांनी या ठिकाणी गेल्या 80 वर्षामध्ये व्यतीत केलं, त्या प्रकारची माणसं, त्या प्रकारची सज्जन माणसं, एका अर्थाने ज्यांचं वर्णन करता येईल की ज्यांच्या आधारात कोणाच्या आधारात नाही, कोणाच्या मध्यात नाही, परंतु तरीही योग्य अशा प्रकारचं वर्णन समाजाला देणारी अशी माणसं समाजात हवी असतात. जी माणसं हवी असतात, जी माणसं थोड्या प्रमाणात असतात, त्या थोड्या माणसामध्ये वैजनाथ स्वामी आहे. वैजनाथ स्वामींनी योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जसा हा दुर्मिळ कार्यक्रम आहे तसा असं मी म्हणेल की आज धर्मासंबंधीची, धर्माच्या रीतिरिवाजासंबंधी, कुलाचारासंबंधी एक आस्था अलीकडच्या काळात दिसून येत नाही अशी आपण तक्रार करतो. परंतु या धार्मिक कार्याला उत्तेजन देणारं आणि त्या व्यक्तीला योग्य वळणावर, योग्य मार्गावर एका अर्थानं आजच्या या काळामध्ये ऑनलाईन ठेवण्याचं काम वैजनाथ स्वामींनी केलं आहे. त्याबद्दल त्यांचा किती गौरव करावा, कोणत्या शब्दात करावा हे मला कळत नाही. त्यांना भरपूर अशा प्रकारचं आयुष्य लाभो अशा प्रकारची विनंती त्यांचा सत्कार होत असताना मी करतो. आई वडिलांचं स्मरण ठेवण्यासाठी त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तेही हे करीत असताना ते आपल्या माता पितरांना श्रद्धा अर्पित करीत असताना या ठिकाणी सामाजिक अशा प्रकारच्या कार्याची जोड त्यांनी या कामाला दिलेली आहे.
आजच्या सभेचे अध्यक्ष माननीय श्यामसुंदर जागीरदार गुरुजी व सर्व जमलेली मंडळी, व्यासपीठ, आजचा जो माझा सत्कार गौरव पुरस्कार सत्कार केला त्याबद्दल गाववासियांचं माझ्यावर जे प्रेम आहे, खरोखर मी माझं हृदय भरून आलेलं आहे.
परभणी कलेक्टर प्रमोशन झालं आता. नाही, क्लास.
एवढा प्रेम दाखव मी सगळ्यांचा ऋणी आहे, त्याबद्दल सर्वांना आशीर्वाद देत आहे. असाच वरचीवर कार्यक्रम होत जावे. माननीय माझे शामराव गुरुजी माझे विद्यार्थी आहेत, पुरुषोत्तमराव देशपांडे आणि आनंदराव देशपांडे हे मला शिक्षक होते, हेडमास्तर होते. त्या काळामध्ये माझं चौथीपर्यंत शिक्षण झालं आणि त्या शिक्षणावरच मी आत्तापर्यंत इथपर्यंत आलो आणि पुढे असणारं सगळं काही त्यांच्या कृपेनं सगळं शिकलो, त्यांचा आम्ही ऋणी आहे झालं.
माझी मुली शिकले म्हणून
माझे दोन चिरंजीव असणारे सदाशिव मठपती आणि प्रभाकर मठपती यांनासुद्धा असणारं सर्व मार्गदर्शन करत असणारा त्यांनासुद्धा सगळ्या गोष्टींना उच्च पदावर गेले, ते हे सगळ्या गुरुजनांची कृपा आहे माझ्यावर.
सदाशिव.
हां.
पांडे कुटुंबियांनी जे जे ट्रस्ट आहे 2013पासून त्यांची ट्रस्टची स्थापना करून आज तगायत त्यांनी गावातील विविध समाजातील विविध व्यक्तींना जे सत्कार करून गुरु पुरस्कार देतात ते खरंच अभिमानास्पद आहे. तळागाळातील लोकांचे जे कार्य आहे हे ट्रस्ट पुढे आणू इच्छितो आणि पुढील पिढीला त्याच्यातून काहीतरी मार्गदर्शन मिळेल अशी या ट्रस्टची इच्छा असेल. त्याचप्रमाणे या शाळेची सुद्धा त्या ट्रस्टला खूप चांगली मदत आहे. ही शाळा म्हणजे 1953पासून आज तगायत आहे त्या स्थितीत विद्यार्थ्यांचं ज्ञानार्जनाचं काम करते. या शाळेला ना कुठला मोह आहे ना कुठली संपत्तीची आवड आहे. समता विद्यालय म्हणून परिचित आहे. याचे अध्यक्ष पूर्वीपासून शामराव शंकरराव गुरुजी जागीरदार तथा वारकर तुकाराम गुरुजी शंकरराव वारकर हे सुद्धा या शाळेचे आणि सर्व ट्रस्टी हे शाळेसाठी खूप अतोनात प्रयत्न करतात. पण यांनी या शाळेतून एकच कमवलं, फक्त विद्यार्थ्यांना ज्ञान देऊन विद्यार्थी पुढे कसा नेता येईल हे पाहिलं. पण अर्थकरण या शाळेमध्ये कधी झालेलं नाही. आणि जशी शाळा आहे तशीच शाळा आहे, पण या शाळेतून जे विद्यार्थी घडून गेले ते पुढील पुढे किती मोठी इमारत असलेल्या शाळेपेक्षा मागे झुकायला लागले इतके विद्यार्थी इथले चांगले आहेत. हे सगळं गुरुजींमुळे झालेलं आहे, समता विद्यालयामुळे झालेलं आहे. आणि आज माझ्या आईवडिलांचा या दोन्ही ट्रस्टमार्फत सत्कार झाला, गावकऱ्यांतर्फे झाला. मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
आमच्या गावातील धार्मिक नेते, एक प्रतिष्ठित अशा प्रकारचे सज्जन श्री वैजनाथ स्वामी यांचा पांडे संस्थेच्या वतीनं जो जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला त्याबद्दल त्या संस्थेचे मी आभार मानतो आणि तो स्वीकारल्याबद्दल, या कार्यक्रमाला शोभा आणल्याबद्दल वैजनाथ स्वामींचेही मी मनापासून आभार मानतो.